भावड्या कसं मास्तर म्हणी तसं अकराचा मल्टिप्लाय पाय. एक भावड्या म्हणला, सर तुम्ही साधं साधं अकरा गुणाकार शिकला, पण कॅरी आल्यानंतर म्हणजे हातचा आल्यानंतर याचा गुणाकार कसा करायचा? तर चल मग भावड्या, सोपं आहे बघ, साधा साधा आहे बघ, कसा करायचा बघ. हे दोनला दोन घ्यायचे, टेन्शन घ्यायचं का नाही, कारण डोकं लावायचा इशेच नाही, कारण आपल्याकडे डोकं आहे का अजिबात नाही. चल मग दोनला दोन आणि हे चारला चार, कळालं का? आणि दोन आणि चार किती होते भावड्या? सहा, कळालं का? कसं गपकन उत्तर आलं ते बघ. त्यानंतर बघ हे तीनला तीन आणि आठला आठ, पण आता काय आठ आणि तीन किती झाले? अकरा. म्हणून इथं टेन्शन घ्यायचं नाही, कारण आलं ना भावड्या अकरा आल्यानंतर खाली एक मांडायचा आणि डोक्यावर एक देऊन टाकायचा कॅरी म्हणजे हातचा, म्हणजे काय उत्तर असणार आहे? तीन आणि एक चार, एक अठरा, म्हणजे चारशे अठरा. कसं गपकन उत्तर आलं भावड्या, तसं तू खपकन याचं उत्तर काढणार आणि कमेंटमध्ये ध्यान करून फेकणार. मग भावड्या आणि मही तायडी.